बातमी महत्त्वाची आणि ही बातमी निवडणूक आयोगाच्या एका मोठ्या निर्णयाची आहे. निवडणुका संपल्यानंतर 45 दिवसांमध्ये सर्व सीसीटीव्ही, वेबकास्टिंग आणि व्हिडिओ फुटेज नष्ट करण्याचा निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगानं घेतलाय. या फुटेजचा वापर करून चुकीची माहिती पसरवली जाते आहे अशी शंका आयोगानं व्यक्त केली. त्यामुळे फुटेजचा गैरवापर टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असल्याचं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. दरम्यान निवडणूक निकालाला कुणी न्यायालयामध्ये आव्हान दिलं तर हे फुटेज नष्ट करता येणार नाही.
रडूबाई रडू, आक्षेप घेऊ, हेच काँग्रेसचं काम आहे, हेच महाविकास आघाडीचं काम आहे. आणि त्यामुळे या सगळ्या व्यक्तींना रडण्यापेक्षा समाज घडण्याकडे लक्ष द्या. निवडणूक आयोगाच्या निर्णयावर ज्यांना मतं मांडायची त्यांनी जरूर मांडावी, पण निवडणूक आयोग का म्हणतंय याचा अभ्यासही करावा.
CCTV footage असेल, ब्रॉडकास्टिंग असेल, सीसीटीव्ही ब्रॉडकास्टिंगचे जे व्हिडिओ फुटेजेस असतील ते नष्ट करा असे ते आदेश आहेत 45 दिवसांनी.
कसले व्हिडिओ?
रेकॉर्डिंग, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे ते इलेक्शनचे.
कसले?
ते 45 दिवसानंतर नष्ट करा असा तो निर्देश दिला.
मग त्याचे काय सांगू मी?
तेव्हा तुम्हाला कसं वाटतं, हा योग्य आहे की अयोग्य?
त्याबाबत तक्रारी असतात मोठ्या प्रमाणात.
हा, काँग्रेसने देखील.
आता जे आहे त्या तक्रार ज्यांना ते अयोग्य वाटतं ते तक्रारी करतील, काही कोर्टात सुद्धा जातील. आता आम्हाला तर सगळे योग्यच वाटणार आणि आहे असं मी म्हणतो.
मनसे आणि ठाकरे सेनेची युती होण्याआधीच नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. आम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार संदीप देशपांडेंना नाही असं म्हणत संजय राऊतांनी देशपांडेंना टोला लगावलाय. काँग्रेससोबत जाताना कार्यकर्त्यांना विचारलं होतं का असा सवाल देशपांडेंनी केला होता.
काल जो उत्साह दिसला तो ह्याच्या आधी कधी 1 वर्षापूर्वी नाही दिसला, ह्याच्या पूर्वी 2 वर्षापूर्वी नाही दिसला. 19 वर्ष झाली मनसे स्थापन होऊन, तेव्हा कधी उत्साह वाटला नाही. हल्लीच का तो उत्साह वाटायला लागला याचा कधी विचार करणार आहोत की नाही आपण? अचानक उत्साह का वाटायला लागला, अचानक बॅनर का लागायला लागले? हेच संजय राऊत 4 महिन्यापूर्वी आम्हाला बोलले की बाळासाहेबांचा फोटो का लावतात ते आमच्या मुनतने लावलेले तेव्हा, बरोबर ना? मग तेव्हा 4 महिन्यापूर्वी अचानक विचार बदलण्याचं कारण काय? अचानक सकारात्मक सगळे झाले, कारण काय?
कोण काय बोलताय त्याच्यावरती आमच्या भूमिका ठरणार नाही. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे ह्या दोन प्रमुख नेत्यांमध्येच जो संवाद आहे बरं का, किंवा जो संवाद होणार आहे त्याच्यावर भूमिका ठरते. 20 वर्षापूर्वी, 19 वर्षापूर्वी, 18 वर्षापूर्वी आम्ही सुद्धा काँग्रेसबरोबर नव्हतो, पण महाराष्ट्राची गरज म्हणून 2019ला आम्ही एकत्र आलो. भारतीय जनता पक्षाने केलेल्या बेईमानी विरुद्ध आम्ही एकत्र आलो.
मनसे ठाकरे सेना युती होणार अशी शक्यता आहे, तर मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी कारण या संदर्भात एक सूचक विधान केलं. त्यांनी एक सूचक ट्विट केलंय आणि त्यानंतरच राजकीय चर्चांना उधाण आलंय. राज ठाकरे यांच्या जुन्या एका भाषणाची त्यांनी क्लिप ट्विट केलेली आहे.
राज ठाकरे हा स्वतःसाठी किंवा पक्षासाठी नाही, मराठी माणसासाठी म्हणून कोणाच्याही पायसाठी, कोणाच्याही पायसाठी मी मराठी माणसासाठी. पण मुंबई महाराष्ट्रापासून स्वतंत्र करण्याचा जर डाव घेतला तुम्ही हातामध्ये तर मी पाय छाटेन.
उद्धव ठाकरे यांच्या किलमी या वक्तव्यावर अमृता फडणवीसांची प्रतिक्रिया पाहायला मिळते. आपला देश शांतताप्रिय आहे आणि राज्यात एक शांतताप्रिय पक्ष सत्तेत आहे, त्यामुळे आपल्याला कोणी मारेल असा विचार करण्याची काही गरज नाही, असं अमृता फडणवीस यांनी म्हटलंय.
तसं आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही कमॉन किल मी. असेल हिंमत तर या अंगावर, फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा. अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना, ॲम्ब्युलन्स घेऊन यायचा, तसा अंगावर माझ्या येणार असेल तर ॲम्ब्युलन्स घेऊन यायची, कारण येताना सरळ याल, जाताना आडवे होऊन जाल.
आज आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि योग काय सांगतं? योग आहे शांतीचं प्रतीक. आपल्याला असा विचार करायची गरज नाही आहे की आपल्याला कोणी मारेल, किल करेल. हा शांतिप्रिय देश आहे, शांतिप्रिय पार्टी आहे पॉवरमध्ये महाराष्ट्रात, तर सगळे को एक्झिस्ट करतील लोकांच्या भल्यासाठी.
तर रायगड जिल्ह्यात महायुतीमधला वाद काही केला मिटेना. शिंदे सेनेचे आमदार महेंद्र थोरवेंनी थेट मंत्री आदिती तटकरे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. आदिती तटकरेंनी पदाचा गैरवापर करून शेतकऱ्यांच्या जमिनी लाटलेल्या आहेत आणि या प्रकरणाची चौकशी होऊन तटकरे कुटुंबावर गुन्हा दाखल व्हायला हवा, अशी देखील मागणी महेंद्र थोरवे यांनी केली.
हा सातबारा, मूल सातबारा हा सरकारी आकारी पडचा होता. त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या नावावर ऑर्डर करून ट्रान्सफर केला आणि त्याच्यानंतर ती जमीन 3,60,000ला सुनील तटकरेंच्या मुलाने आपल्या नावावर खरेदी खताने मारून घेण्यात आलेले आहे. की सुनील तटकरे आणि त्यांच्या मुलांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि गुन्हा दाखल होऊन आदिती तटकरे ह्या त्या मंत्री आहेत, यांनी सुद्धा त्यांच्या पदाचा त्या ठिकाणी दुरुपयोग केल्यामुळे या संपूर्ण कुटुंबाने यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे आपल्या मंत्रिपदाचा.
मुख्यमंत्री पदाचा षटकार मारलेल्या अजित पवारांच्या मुख्यमंत्री पदासाठी नेत्यांनी थेट विठ्ठलाला साकडं घातलंय. पाहूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
पुढच्या आषाढी एकादशीची शासकीय महापूजा ही राज्याचे उपमुख्यमंत्री जे सध्या अजितदादा आहेत त्यांनी मुख्यमंत्री म्हणून सपत्नीक करावी, हेच साकडं मी पांडुरंगाला घातलेलं आहे.
देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन 6 महिने देखील झालेले नाहीत. तोच आता अजित पवारांना मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी नेत्यांनी विठ्ठलाला साकडं घातलंय.
आणि पांडुरंगाची आरती करताना आम्ही एकच साकडं घातलं की यावर्षी पांडुरंगाच्या मनात नसल, पण पुढच्या आषाढी एकादशीची शासकीय महापूजा ही राज्याचे उपमुख्यमंत्री जे सध्या अजितदादा आहेत त्यांनी मुख्यमंत्री म्हणून सपत्नीक करावी, हेच साकडं मी पांडुरंगाला घातलेलं आहे.
पुढच्या आषाढी एकादशीला विठ्ठलाच्या मनात असेल तर महापूजेचा मान मिळेल अशी आशा अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांनी व्यक्त केली आहे.
पांडुरंगाची पूजा करण्याची संधी कधी मिळेल असं वाटतं तुम्हाला?
ती पांडुरंगाचीच इच्छा.
एवढंच नाही तर पांडुरंगाची अजित पवारांवर कृपा असल्याचं मंत्री हसन मुश्रीफांनी म्हटलंय.
लवकरात लवकर मिळेल. पांडुरंगाची इच्छा ज्या दिवशी होईल त्या दिवशी दादा पूजा करतील.
खरं तर अजित पवारांनी सहकारी साखर कारखान्याचं संचालकपद ते राज्याचे उपमुख्यमंत्रीपद अशी मोठी झेप घेतली आहे. एवढंच नाही तर त्यांनी उपमुख्यमंत्री पदाचा षटकार मारलाय. अजित पवारांची एकूणच राजकीय कारकीर्द कशी राहिली आहे पाहूयात. 1982 साली इंदापूरच्या छत्रपती कारखान्याच्या संचालकपदी त्यांची निवड झाली. 1991 मध्ये बारामती लोकसभेतून विजय झाला. 1991 ते 1993 या काळात कृषी, ऊर्जा, नियोजन राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. 1999 ते 2004 या कार्यकाळात जलसिंचन मंत्रीपदी त्यांची वर्णी लागली. 2003 साली ग्रामविकास मंत्रिपदाची संधी मिळाली. 2010 मध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्रीपद मिळालं. 2019ला देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत 79 तासांसाठी ते उपमुख्यमंत्री झाले. 2019लाच ठाकरेंच्या सरकारमध्ये त्यांची उपमुख्यमंत्रीपदी वर्णी लागली. तर 2023 मध्येच एकनाथ शिंदेच्या नेतृत्वातील सरकारमध्ये त्यांना पुन्हा उपमुख्यमंत्रीपद मिळालं. 2024ला देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात त्यांची पुन्हा एकदा म्हणजे सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदी वर्णी लागली.
अजित पवारांनी मुख्यमंत्री होण्याची इच्छा वारंवार बोलून दाखवली आहे. मात्र सातत्यानं त्यांना उपमुख्यमंत्री पदावरच समाधान मानावं लागलंय. आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विठ्ठलाला साकडं घातल्यानं पुढच्या आषाढी एकादशी आधी फडणवीसांऐवजी अजित पवारांना महापूजेचा मान मिळणार का याचीच उत्सुकता आहे. सागर आव्हाडचं bureau report, Saam TV news, Pune.
शेतकरी कर्जमाफी संदर्भात योग्य वेळी निर्णय घेतला जाईल असा शब्द यावेळेस फडणवीसांनी दिलेला आहे. कारण दिलेला शब्द सरकार फिरवणार नाहीये. नियम आणि निकषानुसार कर्जमाफीचा निर्णय होईलच हे स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय.
मी या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
मुख्यमंत्री म्हणाले म्हणजे ते निश्चितपणे करतील अशी प्रतिक्रिया अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी दिली आहे. पाहुयात त्यांनी काय म्हटलंय.
मुख्यमंत्र्यांनी काल एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी जी आहे ती योग्य वेळी आम्ही देणार, दिलेला एकही शब्द आम्ही फिरवणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी काल सांगितलं.
मुख्यमंत्री मंत्र्यांनी जर असं स्टेटमेंट केलं असेल तर ते निश्चितपणे पूर्णसुद्धा करतील.
आणि यानंतर बातमी युद्धासंदर्भातली. इस्रायल आणि इराण युद्धामध्ये जगाची होरपळ होते आहे. अशातच इराणकडून इस्रायल विरोधामध्ये 94 देशांनी बंदी घातलेल्या एका बॉम्बचा वापर करण्यात आलाय. हा बॉम्ब नेमका कोणता आहे आणि या बॉम्बचा वापर किती घातक आहे पाहूयात.
इस्रायल इराणमधील तणाव दिवसेंदिवस वाढत चाललाय. दोन्ही देशांकडून परस्परांवर जोरदार हल्ले सुरू आहेत. अशातच इराणनं इस्रायलवर बदनाम बॉम्ब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या क्लस्टर बॉम्बनं विध्वंसक हल्ला केलाय. या बदनाम बॉम्बच्या हल्ल्यानं इस्रायलचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. विशेष म्हणजे 2008 साली 94 देशांनी एका करारावर सही करत युद्धात क्लस्टर बॉम्बचा वापर करायचा नाही असं ठरवलं होतं. तरीही इराणनं इस्रायल विरोधात क्लस्टर बॉम्बचा वापर केलाय. क्लस्टर बॉम्ब किती घातक आहे, या बॉम्बचा वापर कोणत्या युद्धात सर्वाधिक करण्यात आला पाहूया. क्लस्टर बॉम्बची बदनाम बॉम्ब म्हणून ओळख आहे. दुसऱ्या जागतिक युद्धाच्या वेळी क्लस्टर बॉम्बचा वापर करण्यात आला.
व्हिएतनाम युद्धावेळी अमेरिकेकडून या बॉम्बचा वापर करण्यात आला. 200 ते 2000 मीटरपर्यंत विध्वंस घडवून आणण्याची त्याची क्षमता आहे. एका बॉम्बमध्ये डझनभर छोटे बॉम्ब असतात. 2008 साली 94 देशांकडून क्लस्टर बॉम्बचा वापर न करण्यासंदर्भात करार करण्यात आला. दरम्यान इराणकडून इस्रायलवर बॅलिस्टिक आणि हायपरसोनिक मिसाईलनंही हल्ले सुरूच आहेत. या मिसाईलमध्ये इराणी अधिकारी क्लस्टर बॉम्ब फिट करत असल्याची माहिती समोर येते. त्यामुळेच इस्रायलमध्ये मोठा विध्वंस सुरू आहे. दुसरीकडे इराण इस्रायलमधील लष्करी संघर्ष सुरू असतानाच या दोन्ही देशांमध्ये सायबर हल्लेही सुरू झालेत. इस्रायलशी संबंधित हॅकर्सनी इराणच्या क्रिप्टोकरन्सी एक्सचेंजमधून 781 कोटी रुपयांची चोरी केली आहे. त्यामुळे इराणसाठी हा मोठा आर्थिक धक्का मानला जातोय. त्यामुळे हे युद्ध आता क्षेपणास्त्रांपुरताच मर्यादित राहिलेलं नसून त्याची व्याप्ती आता सायबर युद्धापर्यंत गेली आहे. Bureau report, Saam TV news.
वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. अभिनेता शाहरुख खानच्या मन्नत बंगल्याच्या नूतनीकरणाविरोधात मुंबई महापालिकेकडे तक्रार झाली आहे. बंगल्याचं नूतनीकरण करताना CRZ नियमांचं उल्लंघन केलं असं या तक्रारीत म्हटलं. माहिती अधिकार कार्यकर्ते संतोष दौंडकर यांच्या तक्रारीनंतर महापालिकेच्या पथकाकडून आता बंगल्याची पाहणी होते. दरम्यान बंगल्याचं नूतनीकरण नियमांना धरून करण्यात आलंय असं स्पष्टीकरण शाहरुखच्या टीमनं दिलंय. प्रसिद्ध शिक्षक खान सर यांनी राजधानी दिल्लीमध्ये फक्त विद्यार्थिनींसाठी खास पार्टी दिली होती. या पार्टीमध्ये 151 प्रकारचे खाद्यपदार्थ ठेवण्यात आलेले होते. या पार्टीमध्ये 20,000हून अधिक विद्यार्थिनी सहभागी झाल्या. पार्टीला आलेल्या सर्वांची खान सर स्वतः व्यवस्था पाहत होते. आता खान सर मुलांसाठी वेगळी पार्टी देणार आहे. खान सरांनी मे महिन्यामध्ये अतिशय साध्या पद्धतीनं लग्न केलं. त्यावेळेस भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावामुळे त्यांनी कोणताच मोठा कार्यक्रम केलेला नव्हता.
एक्चुअल आज रिसेप्शन रखा गया था तो गर्ल्स बॉयज सब मिला के 50,000 से ज़्यादा लोगों को देना होगा, लेकिन अभी आज चूंकि केवल गर्ल्स के लिए बुलाया गया है, इसके बाद बॉयज़ को बुलाया जाएगा यहाँ। चूँकि पहले गर्ल्स को बुला लिए हैं, चूँकि लड़कियाँ लक्ष्मी होती हैं तो पहले उनको बुला लिया गया और इनको साथ पूरी तरह से जो भी उनको हम लोग खिला पिला सकते हैं, एकदम VVIP treatment उनके लिए इसे बुलाया गया था।
आणि यानंतर बातमी पुढची जरा वेगळी आहे. 1 लाख किमतीची स्कूटी आणि 14 लाख किमतीचा नंबर. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलेलं आहे. छंद ही मोठी गोष्ट आहे आणि छंदासाठी लोक काहीही करतात. त्याचंच एक हे जिवंत उदाहरण जे आहे ना ते आपल्या समोर आहे. आपण पाहतो यामध्ये 14 लाख रुपयांचा नंबर स्कूटीसाठी खरेदी करण्यात आलाय. इतके पैसे देऊन संजीवने स्कूटीसाठी HP 21C 0001 हा क्रमांक मिळवला.
परिवहन विभागाच्या ऑनलाईन लिलावामध्ये फक्त 2 बोलीदार सहभागी झाले. दुसरा बोली लावणारा सोलन जिल्ह्यातील होता, ज्यानं 13.5 लाख रुपये देऊ केले, परंतु संजीवन कुमारने पूर्ण 14 लाख रुपये देऊन बोली जिंकली. हिमाचलच्या संजीव कुमारने 14 लाखांचा VVIP number घेतलेला आहे. HP 21C 0001 Sanjeev कुमारच्या स्कूटीचा VIP number आहे. स्कूटीची मूळ किंमत 1 लाख तर स्कूटीचा नंबर 14 लाखांचा आहे. स्कूटीच्या नंबरसाठी आतापर्यंत देशातील हा सर्वात महागडा लिलाव झाला आहे. ऑनलाईन लिलावामध्ये 13.5 लाखांची दुसरीही महागडी बोली लागलेली होती. इतर काही मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी वेगवान स्वरूपात. पुण्यातील खडकी मेट्रो स्थानक आजपासून प्रवासी सेवेत सक्रिय झालं आणि या स्थानकामुळे मेट्रो आणि रेल्वे या दोन्ही वाहतुकीचं एकत्रीकरण शक्य झालं. पुणे मेट्रोच्या प्रवाशांसाठी ही आनंदाची बातमी आहे. पुण्यात तामिनीमध्ये 24 तासात अतिमुसळधार पाऊस झालेला आहे, तर हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केलाय. मुसळधार पावसाने दरडी पडणं, रस्ता खचणं यासह पुलावरून पाणी वाहू लागल्यानं मार्ग बंद झाले. धबधब्यांनी रौद्ररूप धारण केलं. पुण्यातील जुन्नर तालुक्यात चुलांगण धबधबा वाहू लागलेला आहे. वातावरणातील गारवा पर्यटकांना खुणावतोय आणि या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी या सर्व पर्यटकांनी परिसरात गर्दी केली आहे. मावळमधील दहिवडे धरण 100% भरलं. धरणाच्या सांडव्यावरून कुंडली नदीपात्रामध्ये 246 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. धरण परिसरात पाऊस वाढतोय आणि असं राहिल्यास परिस्थितीनुसार विसर्ग कमी जास्त केला जाईल. नदीकडच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुण्यात बनावट दिव्यांग प्रमाणपत्रांवरती लाभ घेतलेल्या शिक्षकांचे धाबे दणाणले. त्यांच्या फेरतपासणीचे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी दिले. त्यानुसार ससून रुग्णालयामध्ये दिव्यांग शिक्षकांची वैद्यकीय तपासणी करण्यात येणार आहे. आणि यानंतर बातम्या उत्तर महाराष्ट्रातल्या. नाशिकमध्ये सलग तिसऱ्या दिवशी गोदावरीची पाणी पातळी वाढली आहे. गंगापूर धरणातून 2300 क्युसेक वेगानं पाणी जे आहे ते गोदावरी नदीपात्रामध्ये सोडलं जात असल्याचं आपल्याला एकंदरीत पाहायला मिळत आहे. नाशिक शहरात आज पाणीबाणी आहे, तर आज दिवसभर नाशिकमध्ये पाणी पुरवठा बंद असणार आहे. रविवारी सुद्धा कमी दाबानं पाणी पुरवठा केला जाईल. नागरिकांनी काटकसरीने पाणी वापरावं असं आवाहन नाशिक महापालिकेने केलं आहे.
नाशिकच्या सिन्नरमध्ये बिबट्याने 3.5 वर्षीय चिमुकलीवर हल्ला केला. या हल्ल्यात मुलीचा मृत्यू झालेला आहे. शेतातील काम आवरून आई चिमुकलीला घेऊन घरी जात असताना मक्याच्या शेतात दबा धरून बसलेल्या बिबट्यानं तिच्यावर हल्ला केला आहे. नाशिकच्या येवला तालुक्यामध्ये केराळे वस्ती या रस्त्याची आता पावसामुळे अतिशय दुरावस्था झाली आहे. शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची देखील गैरसोय होती आहे. ग्रामपंचायतीने याची गंभीररित्या दखल घ्यावी अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. जळगावच्या एरंडोलमध्ये धारणगाव चौफुलीमध्ये मुख्य रस्त्यावरती खड्ड्यामध्ये ट्रकचे टायर फसले, मोठी दुर्घटना टळली. दरम्यान या ठिकाणी अनेक दिवसांपासून खड्डा खोदण्यात आलाय, मात्र त्याला कुठलेही सुरक्षा कठडे नसल्यानं वाहन चालकांना अंदाज येत नाही आहे. यामुळे या ठिकाणी अपघात वारंवार होत आहे.
अंतर्राष्ट्रीय योग में मान्यता मिले और तब कम से कम समय में
भुसावळ रेल्वे स्थानकासमोर भव्य योगाभ्यास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. अधिकाधिक नागरिकांनी सहभाग या योगा कार्यक्रमात घेतला. या कार्यक्रमाचं आयोजन आयुष मंत्रालय, युवा कार्य आणि क्रीडा मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं.
दुनिया के 175 देश हमारे इस प्रस्ताव के साथ खड़े हुए।
उत्तर महाराष्ट्रानंतर थेट जाऊयात मराठवाड्यात. छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडीमध्ये गुरुवारी रात्री एका तरुणाचा खून झालाय. खून प्रकरणातील 5 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. सध्या या घटनेतील दोन्ही जखमी मृत्यूंशी झुंज देत आहे. मात्र खुनासह ॲट्रॉसिटी कायद्यानुसार आता दाखल गुन्ह्यात 5 आरोपींना जिल्हा न्यायालयानं तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे जामीन मंजूर केला आहे. तुळजाभवानी देवीच्या सिंहासन पूजेसाठी जुलै महिन्यात ऑनलाईन बुकिंग आजपासून सुरू होत आहे. तर तुळजाभवानी मंदिर यांच्या संस्थांच्या अधिकृत अशा संकेतस्थळावरती हे बुकिंग करता येणार आहे. नोंदणी 21 जून रोजी सकाळी 10 वाजेपासून 26 जून रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत करता येणार आहे. श्री क्षेत्र नारायणगड वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराजांनीच मारहाण केल्याचा आरोप सत्यवान लाटे महाराज यांनी केला आहे.